अजी म्या काय म्हणलं, त्या सदाशिवच्या घराला सांगलं ना? नाही तर मग ते दयराम भाऊचं घर मागं सुटलं होतं ते सांगलं का? त्या कुकाच्या बागतीसारखं करू नका. मग ते दयराम भाऊची सून मले म्हणे म्हणे माय बाई आम्ही काय असं केलं म्हणे, माय सासरे म्हणत म्हणे की आपलं घर काहून यायनं सोडलं. म्या म्हणलं माय होतं आम्ही काही नाही, आम्ही भाल्याला सांगलं होतं ना म्हणलं, त्यानं सांगलं नाही आवतन. तर म्हटलं माय बाई मी गेली मग त्याच्या घरी, त्या भाऊ संग बोलली, म्हटलं भाऊ तसं काहीच नाही, ते म्हटलं चूक भुल्यात झालं, येईन म्हणलं लिस्ट दिली त्याच्या हाती आणि तू गावात फिरला म्हणलं बापा, आणि त्यानं कसं तुमचं घर हुकलं आणि कसं नाही, तर आमच्या काही मनात नाही म्हणलं बापा. तो किती वाखड बसली मग बोलत, मग त्या भाऊच्या मनचं निघालं. ते भाऊ म्हणत मला असं खराब वाटे म्हणत बाई. म्या म्हणलं समजा गावाला येईन सांगलं आणि माझ घर काऊन हुकवलं. म्हणलं बापा तसं काही नाही, ते चूक भूल झाली म्हणलं, नाही तर म्हणलं आमच्या घरचे तुमचं घर भुलणार आहेत का म्हणलं, एवढे जुने संबंध म्हणलं आपले सासऱ्यापासूनचे, आणि आम्ही म्हणलं पोराच्या लग्नात तुम्हाला सांगणार नाही का?
नाही नाही, आता मी स्वतः जाऊन आलो आज, आत्ताच दुपारून चहाच पेलो मी दयाराम भाऊच्या घरी. हा म्या म्हणलं लग्नाला म्हटलं समध्या घराला या लागते, इकडे रिसेप्शनली स्पष्ट सांगलं म्या, म्हणलं नवरीकडे काही आपण जास्त लोक नेऊ नाही म्हणलं भाऊ, तर असं असं गावातलं घरपिचचं एक माणूस नेतो म्हणलं, आणि इकडे म्हटलं आपण मोठा कार्यक्रम करू म्हणलं. तर सुनही आली ती चहा घेऊन, तर म्या सुनबाईली म्हणलं, म्हणलं रिसेप्शन येतो म्हणलं बाई, तर सासऱ्याला लग्नाला नेतो म्हटलं, तर हाशी ते पोरगी येतो म्हणे मामाजी, मी सांगून आलो मी आज.
हो लग्नात एक घरपीचं माणूसच. हो काले नवरीच्या अंग लय लोकांना बरोबर. आपण पण मोठा कार्यक्रम करू जे. हा
अव इकडे सांग ना तू सारा बदल मोठ, मी तुला नाही म्हणतो का, फक्त तिकडे जास्त जत्रा घेऊ नको काय उगाच. कसं मी त्या याला सांगितलं म्हटलं आमची 100 आणि 150च्या वर म्हटलं लोकच होणार नाहीत म्हटलं, तुम्ही या हिशोबानं करा म्हटलं. 150 लय चांगलं म्हटलं, म्या 125च मी आटोपतो म्हटलं. तर म्हणत नवरीची बाबा युवाई बुवा जशी युवाई पोस्ट, मी युवाई बुवा संगच बोललो. तर मग नाही नाही म्हणत, असं नाही असं नाही, तुम्ही किती आणा, आम्ही सोय करतो. मी म्हटलं आम्ही आणतो म्हटलं बरोबर, तुम्हाला फक्त एक आकडा सांगितला म्हटलं म्या.
तुम्हीच करता बाई एवढा विचार, नाही तर मी म्हणतो ह्या पाय ते नवरीचा बाप करतो म्हणते ना साजरं लग्न ना, आपण काय हुंडा म्हणलं काय म्हणलं, लग्नच म्हणलं मग करतात ना ते. तर तुम्ही उगाच करून राहिले, करू द्या ना करतात तर एवढं बी ढील नाही दिली पाहिजे सोयऱ्याले. सकाळ काहीच नाही करती ना मग आपल्या पोराचा मानपान तर झाला पाहिजे काही. हा एवढा त्याला एकुलता एक पोरगा भेटला, एवढा शेती आहे, एवढी मोठी जमीन, जमीनदार भेटला, तर जरसा पोरीच्या बापाला नेट लागला पाहिजे.
हा ते आजच्या नानोराचं काय कुठलो काय तुम्ही का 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 12 वाजता नवर देऊन आणता का? लवकर लवकर आटपा, संध्याकाळी जाऊ लय उशीर नाही झाला पाहिजे.
हो ना माय बाई, मी म्हणूनच राहिली नाही बायाले की लवकर लवकर आटपा म्हणून. हा तेल चढवायचं राहिलं नवरदेवाले. पिंकी वा आटप ना, कुठे गेली तू या सासू? हा गंगूबाई बरं बरोबर आटपा ना म्हटलं, आता नवरदेव धान्याचं करा ना जरसं लवकर लवकर, संध्याकाळी पाण्या पावसाचं काही सांगता येत नाही. तुमचे भाऊ म्हणतात लवकर लवकर करा. आता कसं आहे पाण्या पावसाचे दिवस आहेत, पैर चढवणं हे ते उशीरच लागते माय बाई. मग करा ना माय बाई, मी काय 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 बसेल हो का करूनच राहिली ते का न्हानोरा मांडायला सांगलं मी त्या वंदुले, म्हणलं नानोरा मांडणं सुरू कर.
हा मागं वळ, हा एक चौरंग मागं वळ आणि हे दोन असे असे ठेव. आणि हे बाय दोन आजूबाजून टाकजो. आणि तून पाहुणी न्हानोऱ्यात बस जा आणि लागे तो सासूले आणि लागे त्या भाऊले, ते लेक बायच आहे ना, हा तेले न्हानोऱ्यात बसूजो. जवाई पाहिजातच न्हानोऱ्यात. ती काय जवाई, ते काय आंघोळ बिंगोळ नाही करणार ते. काय जवाई आहे माय, एकुलता एक जवाई आहे ना, न्हानोऱ्यात बसणार नाही का? काही निरा नका अंग धु म्हणा ती, पण पाय तर बोले कर जा म्हणा. आणि तू ते साडी घाल ना वा. एवढं लगन घरन चालली ती पॅन्ट घालून हिंट. सरे पाहुणे रावणे जमा झाले. हा ते साड्या काका पोतं भरून आणलं, काय आणलं ते? दोन दोन थैल्या आणल्या माय भरून. घालतं शेवटी तेच. आई, मला ते साडी घालून सुचत नाही, तुला माहित आहे ना. मी माझं काम झाले की करते मग मी. काकू तिथून नाही ना, असं इकडून घ्या ना. हा तिकडून अशी रांगोळी काढू आपण. देवा ते वंदूले येते सगळं. <laughs> वंदू तू तो मनानं कर बाबा, हिचं नको ऐकू. अपरी पाच गेठे घ्या लागत असतात त्याले, तसं नसते ते. ते तो नको दाखवू. वंदू बाई बरोबर कर. इले का हा इले फोटो काढायला फॅशन पाहिजे फक्त. बरं बरं करा मग वहिनी, असं असते नाही. हा करा मग करा. तिकडून म्हटलं रांगोळी काढू तर मस्त निघते मग ते व्हिडिओ कॅसेट मध्ये. निधी काय करून राहिली? निधी इकडे हो बाई, कुरोळी नाही ना माय, तिला आता इकडे तिकडे हिंडू नको देऊ.
आजी आली.
बाई इकडे ये आता, मामा संग आंघोळ करायला लागते. कुरुळी आहेस ना माय, निधी न्हाना लागते ना नवरीनले, कुरुळीनले नवरीनं झालं माय. <laughs> ये बाई ये.
मी तेच म्हणत होती हो, तुझ्या घराच्या अंगच येऊन राहिली ती मी. चल मग सरिताला विचारू, असं करू ना मग समजा जणी सारखंच जाऊ. हा नव्या ठिकाणी जा लागते एवढी जे शांताबाईनं म्हणलं तर जाऊ म्हणलं. मी तुझ्या घराच्या अंगच येऊन राहिली हो. चल मग सरिताला विचारू. हो सरिता म्हणे ना मले. आता बाई सरिता आहे का घरी?
हो घरातच तर आहे. का आज होका होता तुम्हाला निंद्याचा आणि काऊन ना गेला व?
अमाय राती पाणी आलं ना, मग कुठे ते निंदन चालते म्हणून निंदन चाललं नाही ना आज तर काहीच नव्हतं. कोणाचा डवरा नाही, फवारा नाही. आता या पाण्याचं आता पाणी कसं तपून राहिलं. आता सकाळी राहील निंदन. निंदन म्हणा का फवारे म्हणा, आता सकाळी चालेल काही कामधंदा. आज तर माय बाई सकाळून काहीच नाही चाललं मा घरी. तर आज फवारा होता पण ते म्हणत काही चालत नाही म्हणत. तर आता सकाळी येते मा घरचा फवारा, म्हणून ते निंदन माय हे चाललं. राती पाणी आलं ना, माहित नाही का? बुडीले एकदा झोपल्यावर काय माहित असणार आहे हो.
अ माय बाई, रातभर 10-10 मिनिटातून जाग येते मले. झोपच नाही ना माय, मा डोळ्याले डोळ्याला डोळ्या लागत नाही मला. रातभर जागीच असतो मी, माहित आहे मले. पाणी आलं तर मी जागीच होती.
सरिता मा
जा ना अंदर, अंदर घरात आहे ते. काय करून राहिली काय सांगा माय.
आता माहिती तर इकडे आहे, बुडीले काही माहित नसते. अ सरिता
हा काय वा, थांब आले. अम माय ह्या गौराईचं पाय कट्ट भरेल होतं, या पोरानं सकाळून उंडलून दिलं का काय काय माहित बाई, कोण दिलं, मॅटलं पोट्यानंच दिलं काय, ते भरून राहिली. अव आता काय होती वलं झालं ना सांग, आता गौराईचं कट्ट होतीच कोण ठेवलं शिन बाई, सारं साधं आहे ते व. आणि म्या उन्हाळ्याभर लोकांच्या घरचं शेण आणू आणू गौऱ्या थापल्या व आणि वाहून चिवून साजरं पोत्यात भरून ठेवल्या आणि या पोरानं केलं का कोण केलं काय सांगा पाय, सारं बाय गौऱ्याचं कट्ट उंडलून दिलं बिचारे, हेच भरून राहील ती. थांब थांब, आली आली.
माय बाई, हिनं लयच गौऱ्या केल्या व. मले तर सळ्याले शेण नाही सापडत बाई, आणि हिनं एवढं मोठं शेण कुठून आणलं व, एवढ्या मोठ्या गौऱ्या करून ठेवल्या. अमाय बाई सरिता दिवस नाही निघत तर हिंडते ना फुलाईले आणि शेण आले. मग लोक उठी तर शेण जमा करून आणते ती. दारात फुलायचं झाड नाही पण तिच्या देवाजवळ फुलं मावत नाहीत.
हा काय माय बाई व, इमली आहे काय? ये ना, या व.
अवा म्हटलं तू चालून राहिली का लग्नाले मग?
हो जाऊ ना माय, आता शांताबाईने एवढं घरी येऊन म्हणलं या त्याच्या भाषेचं लग्न आहे, आता पत्रिका दिली शांताबाईनं लागे या या, तर मग आता जाऊ म्हणलं. कसं चालता पण आपलं कसं मिळीन माय, आता नवळ्या ठिकाणी जाणं माणसाचं जमत नाही बिचारे. माघारी मा म्हणलं ते मत ह्या बाया जातीन तर जाय तू त्याच्या संग, एका परी ऐराले पैसे देतो म्हणत, ऐरही नाही म्हणत, पण याचं काही जमत नाही बिचाऱ्या त्याचं.
मग मी तेच म्हणलं, माणसाचा घोर लावूच नको, माणसाला घेऊच नाही, आपणच जाऊ. अवा शिदे एसट्या आहेत ना आकोटच्या, आकोटात उतरलं की दिनूला फोन लावू, कुठे येऊ रे बाबू, आपस तो येते आपल्याला घ्यायले.
ओ my, Akot पासून अंदर गाव आहे म्हणतात ना ते.
हो ना, मग दिनू येते ना आपल्याला घ्यायले.
कुठे जाता व बाया बाया, भल्ल्या बाई कोचम काढ्या हा तुम्ही, नवरे नाही म्हणतात तरी बाई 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 बाई, इतकं हे नाही पाहिजे बाई. का बा मा पोरानं नाही म्हणलं ना सकू, मग जाऊ दे, एवढं का अर्जंट आहे? शांतीच्या का पोरीचं लग्न आहे का भाषेचं लग्न आहे, एवढं का आहे? अन तिच्याच काय आहे, त्या गंगूबाईनं तर म्हणलंही नाही. मग त्या गंगूबाईच्या भाषेचं नाही का, एकाच अंगली पत्रिका आणि एका अंगली नाही, गावातल्या दोन्ही जण तर काले जाता, जाऊ द्या, हुकून टाका.
त्या गंगूबाईचं काय घेतलं, ते पिंकीनं म्हटलं नाही काय, तिच्या सुनेनं सांगलं भावाच्या लग्नाला या म्हणून, तर गंगूबाई कोणती धारणीत आहे, तिच्या कुठे नांदी लागा लागते. आणि इकडे शांताबाई नाही म्हणलं, शांताबाईनं तर माई पत्रिका दिली सगळ्याले स्पेशल स्पेशल भाचीच्या लग्नाची, आणि तरी जात ना का आतेबाई, साजरं लागते का? एवढं कोण म्हणलं तर जायलाच पाहिजे. मग आता माणसाचा कामधंदा पडते म्हणून माणसानं म्हणलं नाही, तर मग आम्ही जातो ना बाया बाया, आम्ही का अळानी हाव का, आम्हाला का जाता येत नाही का, एसटी येत नाही का आम्हाला? चला बा आपण जाऊ, गावातलं काम आहे. येते दिनू आपल्याला, तर ते अकोटात गेलो की उतरलं एसटी स्टँडवर की दिनूले फोन लावून देऊ, येते तो आपल्याला घ्यायले. अयर घेत का हो तू? म्या साडी काढली, माझं साडी आहे म्हणलं, आता साडी आणि दुपट्टा घेतलं बाई म्या. अन नवरीले आंदोन घेऊ, आकोटातच घेऊ. हा मी कुकर घेतो, साजरा लागेल ना 500-600 लोक भेटीन ना कुकर मला साजरा.
अहा, 500-600चा कुकर घेऊ नको, निरा हलकट भेटते. हा, वस्तू द्यायची तर महागाची साजरी द्याव, नाही तर देऊ नाही. हा बाय, मी तर असं करतो बाई, 200 रुपयाचं पाकिट नवरीच्या हातात आणि 200 रुपयाचं पाकिट नवरदेवाच्या हातात, तरी 400त काम होते, 100 वाचतात. हा, आता ही पिंकी नाही आपल्याला म्हणेल या या, तिच्या भावाच्या हातात देशील नाही का काही? हा, भले आपण तिच्या घरी नाही चाललो, इकडे शांताबाईच्या घरी चाललो, नवरीच्या अंगात चाललो, तरी बी लगन लावायला तर नवरदेव दिसतेच ना बाई. हा, नवरदेव का न अनोळखी आहे का? नवाळा असला तर न्यारी गोट. आपल्याला दोन दोघीले द्या लागते बाई. नवरदेवाच्या हातात मी 200चं पाकिट देतो, नवरीच्या हातात 200चं पाकिट देतो अन जाय तिकडे. आंदन घेतलं तर नवरीच्याच इकडे होती ती, मग नवरदेवाला काय देशील? पिंकी म्हणणार नाही कसं काय की मा भावाच्या हातात काहीच नाही दिलं याईनं, असं होईन ना ती.
हो बिचारे, हे बराबर आहे. हा बाय, मन कर ना, असंच करू. अन्नाचा काही नांद लावू नको, जाऊ दे. हा, अन नवरदेवाच्या नवरीच्या हातात पाकिट देऊन देऊ दोन 200चं. होते बाई, होते, असंच करू बाई व.
काय बुटू बुटू करता बा?
काही नाही ना माया ते बाई, जरशीक माडगीड जपत जा ना, हातात माड घ्या, देवाचं नाव घ्या. काही असलं तुम्हाला सांगायचं तर आम्हीच येऊन सांगतो. काही नाही, आमचाच विषय आहे.
मा बुडीले तर कायचे ते नाखोपसाच लागते, तिले तर वाटते मला सबन विचारून केलं पाहिजे. चला, सकाळ सकाळून लवकर चालले जाऊ. हा, सकाळी कसं मग नवर नानमुखाच्या दिवशी अयर चढवणं हे ते अन लगन लावलं की चालले येऊ. हे दोन्ही कोण दोन अजून गंगाळ ठेव मग, एक भाऊच्या अंगण एक बहिणीच्या अंगणी ठेव एक. हो. <laughs> आई बाबा कुठे आहेत? बाबाले बोलवा ना वर बसायले. आता ते कायले वर बसतात व माय. <laughs> आता ते इवायाचं नातं धरतात, जवायाचं नातं आता मांग पडलं त्याचं. नाही जी बाई, पहिले जवायाचंच नातं, इवायाचं आता मांग. जवायाचं नातं पहिलं तुमचं, तुम्ही बी वर बसा. मग काय तर भाच्याच्या लग्नात आत्या वर बसणार नाही तर काय तर मग मामा नाही पाहिजे का जवाई बा? मग काय तर माय बाई, अन दोघंही पिंके पाहुण्याले बोलाव बाई आणि तो सासऱ्याले बोला. मग काय तर माय बाई गंगू, इनीचं नातं नको धरू माय, हा बहीणचंच नातं पाहिजे. मग काय तर इनीचं नातं कुठे धरतो बा?
अरे करा ना लवकर आंघोळ. <laughs> मला आंघोळ करून माझा नवीन वाला ड्रेस पण घालायचा आहे ना.
<laughs> कोणाले कायचं आणि कोणाले कायचं. <laughs>
आता आमचं काम होतच काय?
मग काय तर बापा, काम होतं म्हणजे हायच काम. <laughs> बाई हे म्हटलं बाई बंधू, पिळं घे ना माय, पाहुणेले पिळं घे ना.
नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या, काही घर नाही, राहू द्या. <laughs> एक कुरुडीन बाईले तळलं नाही का अजून? ना म्हणलं कुरुडीन बाई तळली अशीन. हा, कुरुडीनले तळा लागते काय नाही ते. मामाच्या लग्नात कुरुडी होणं सोपं आहे काय? कुरुडीनले तळतात बरं.
हा, आप्पाजी मला समजते आता, मला काही नका सांगू. माहित मला आजीने सांगितलं, तुम्ही खोटे बोलता, गंमत आहे ते. कुरोडी, ते कुरोडी तळत असतात, कुरोडी नाही. <laughs>
ते तिले आता लहान आहे का ते? <laughs> शॅम्पू लावतो नवरदेवाच्या डोक्याले, मग कसं कसं घासतो माझ्या डोकसं. लावा शॅम्पू लावा वहिनी, हा तुमच्या देराच्या डोक्याले साबण लावा, स्प्रे मारा, सगळंच आहे तर तिथे आरतीच्या ताटात. <laughs> ले घम घम वास सुटला पाहिजे तुमच्या देराचा. मग बाई आता दिराणी आणायला चालले माझ्या देर, तर मग माझ्या देराले सजवणं मला कामच आहे. वहिनी काय कामाची मग? हा? <laughs> मांडवाच्या दारी धुरान भरलं डोळ, धुरान भरलं डोळ, माझं धुरान भरलं डोळ. बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ, माझ्या बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ. मांडवाच्या दारी बाई धुरान भरलं डोळ, धुरान भरलं डोळ, माझं धुरान भरलं डोळ. माय बाई जरी पातळ पाय घोळ म्हणते, जीन्सचा पॅन्ट घालून भावाले घालते. तू सारखी बहीण पाहिजे मग पिंकी, मग जरी पातळ घाला तर लागत होतं माय साजरं. <laughs> घालतो ना आत्या, आता आंघोळ झाली की घालतो ना, मग ओलच तर होते. ते पोरगीच तशी आहे, ते सकाळपासून म्हणून राहिली मी. <laughs> म्हण मा बल्ल गाणं पाठ केलं माय बाई, म्हण माय. मांडव घातीला सारा मांडव दवण्याचा, मांडव घातीला सारा मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा. लगीन करायाच छंद नवऱ्याच्या मेवणीचा, मांडव घातीला सारा मांडव धावण्याचा, लगीन करायाचा छंद नवऱ्याच्या मेवणीचा, <laughs> मेवण्याचा. <laughs> मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी, मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी. तुझ्या बंधूच्या आहेराचा बाजा होतोय शिववरी, तुझ्या बंधूच्या आहेराचा बाजा होतो या शिवरी. हळद एवढं कुंकू देवी भवानीला पाठविवा. हळद एवढं कुंकू देवी भवानीला पाठविवा. देवी भवानीला पाठविवा, मग नवरा नटईवा. मांडव घातीला सारा मांडव चाफ्याचा. मांडव घातीला सारा मांडव चाफ्याचा. सारा मांडव चाफ्याचा. लगीन करायाचं छंद नवरीच्या बापाचा. मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळं. मांडवाच्या दारी माझं धुरान भरलंय डोळ. धुरान भरलं डोळ, माझं धुरान भरलं डोळ. बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ. बाई माझ्या बंधूच्या लगीनात जरी पातळ पाय घोळ.
मा पोरीनं लय मस्त गाणं म्हटलं गड्या. आता मला पोरीला जरी पातळ घास लागते. <laughs> जरी पातळ पिंके पक्कत वालं लय मस्त गाणं म्हटलं हो बाई. नाही पिंकीची आई.
हा घ्या ना, फक्त तुमच्या पोरीला घालायला लाव जा. हा? <laughs> वंदू न्हान बाई, न्हान बाई, नवरदेव न्हान. पिंके लय मस्त म्हटलं बघा ना. काही पाठ केला वा सांगलंय नाही माई, एवढ्या कामधंद्यात लय पाटगीट केलं बा मस्त. <laughs> मा घरीच केलं तर पाठ म्या. <laughs> घ्यावा घ्यावा, गरम पाणी घे. मग त्या गंगुले लागे पाहुणेले त्याचे पायाला गंगू अंग धुना बा, जवाई बा अंग धुना.
नाही नाही.
आता माय बाई जवाई बोले काय विचारत असतात का? घ्या ना बकेट, दे ना उंडलून. हा, याच्यासाठी साया असतात. जवाई असा कोरडा राहिला तर चांगलं दिसते का? आता हे बी मीच सांग का? माय नाता आता मला भाऊ येतात ते, मी कसं माहिती याच्या अंगावर पाणी टाकू? तुमचं नातं साईचं आहे. हा रंजूबाई करा बोल पाहुणे इले कशी अंग नाही धुत तर पाहू मग.